नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत लक महालक्ष्मी कमळाच्या फुलावर विर का विराजमान असते. श्री महालक्ष्मीच्या प्रतिमा, चित्र, मूर्ती तुम्ही पाहिल्याच असतील. तर प्रामुख्याने आपल्याला काय दिसते? कमळाच्या फुलावर विराजमान झालेली लक्ष्मी माता. यामागे धार्मिक कारण तर आहेच. महालक्ष्मी धनाची देवी आहे. धनासंबंधित सांगितले जाते की त्याचा नाश सर्वाधिक दुष्प्रभाव देणारा आहे. धनमोह मायेमध्ये टाकणारा घटक आहे आणि जेव्हा एखाद्या व्यक्तीवर धन शिरजोर होते तेव्हा तो व्यक्ती वाईट मार्गाचा अवलंब करू शकतो. धनाच्या जाळ्यामध्ये अडकलेल्या व्यक्तीचे पतन निश्चित आहे. दुसरीकडे कमळाचे फूल आपली सुंदरता, निर्मळता आणि गुणांसाठी ओळखले जाते. कमळाचे फूल चिखलात उगवते, परंतु कमळाला चिखलाची दुर्गंधी कधीच येत नाही. कमळावर विराजमान असलेली लक्ष्मी हाच संदेश देते की तीच त्या व्यक्ती कृपादृष्टी व्यक्तीवर कृपादृष्टी ठेवते जो चिखलासारखा वाईट समाजामध्येही कमळाप्रमाणे निस्पृह, निष्पाप राहतो आणि स्वतःवर वाईट गोष्टीचा प्रभाव होऊ देत नाही. ज्या व्यक्तीजवळ भरपूर धन आहे त्याने कमळाच्या फुलाप्रमाणे अधार्मिक गोष्टीपासून दूर राहावे. कमळावर स्वतः महालक्ष्मी विराजमान असल्याने तिला अहंकारही स्पर्श होत नाही. अशाच प्रकारे धनवान व्यक्तीने संयमी, सत्यवचनी आणि साधे सरळ राहावे. अशा व्यक्तीवर लक्ष्मी कायम प्रसन्न राहते. म्हणून कमळामध्ये लक्ष्मीचा निवास असतो असे सांगितले आहे.